श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आज आहे सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024. आजचं 12 राशींचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असणार आहे ते पाहूयात. सर्वप्रथम मेष रास. मान सन्मान प्रतिष्ठा लाभेल. पैशाचा वापर जपून करावा. महत्त्वाच्या बैठका यशस्वी होतील. आज तुमचा आत्मविश्वास अतिउच्च कोटीचा असेल, त्यामुळं तुम्ही खूप आत्मविश्वासपूर्ण सगळ्या गोष्टींना सामोरे जाल. पुढची रास वृषभ. आजच्या दिवसभरात तुम्हाला अनेकांचं सहकार्य लाभणार आहे. फक्त शब्दांचा वापर मोजून मापून करावा. आपल्या बोलण्यानं कोणी दुखावलं जाणार नाही याकडं लक्ष द्यावं. म्हणजे एखाद्यासोबत बोलताना आपल्या जिभेवर ताबा ठेवावा. उचलली जीभ लावली टाळाला असं होता कामा नये. त्यामुळं आजच्या दिवसभरामध्ये तुम्ही कुणासोबतही बोलणार असाल तर थोडासा त्याचा आधी विचार करा. पुढची रास मिथुन. भावा बहिणीचं सहकार्य लाभेल. काही बाबतीत परखड राहणं आवश्यक आहे. प्रगतीला पूरक घटना घडतील आणि आपलं म्हणणं खरं हे म्हणणं थोडंसं आज सोडणं गरजेचं आहे. फक्त आपली जी काही मतं आहेत ती परखडपणे मांडा. कर्करास. आरोग्याच्या तक्रारी कमी होतील. मानसिक स्वास्थ्य समाधानाचा लाभ होईल. कमी श्रमात अधिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज तुमचा आत्मविश्वास चांगला असणार आहे, त्यामुळं चांगल्या गोष्टीची सुरुवात करायला आज हरकत नाही. पुढची रास सिंह. जुनी येणी वसूल होतील. काहींना अचानक धनलाभाची शक्यता संभवते. आजपर्यंत तुम्ही कुणाला उसने पैसे दिले असतील तर त्याची आज तुम्हाला परतफेड मिळू शकते. तुमच्याकडनं ज्यांनी उसने पैसे घेतलेत ते आजच्या आज परत देऊ शकतात. फक्त आज तुम्ही कुणालाही उसने पैसे देऊ नका. कन्या रास. जिद्दीनं कार्यरत राहाल. एखादी महत्त्वाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडू शकाल. प्रवास दगदगीचे परंतु कार्यसाधक होतील. यानंतरची रास तूळ. राहत्या जागेचे प्रश्न मार्गी लागतील. भावंडांचे प्रश्न अडचणीचे ठरतील. आज तुम्ही जो काही खर्च कराल तो तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त असेल. किंबहुना तुम्ही विचार पण केला नसेल इतका जास्त आज तुमच्याकडनं खर्च होणार आहे. यानंतरची रास वृश्चिक. काल्पनिक चिंता सतावतील. मोजके आणि कमी बोलणं फायद्याचं राहील. प्रवासाचे पूर्वी केलेले नियोजन प्रवासाचा आनंद वाढवेल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदात जाणार आहे. यानंतरची रास आहे धनु. जुन्या नव्या पिढीत समन्वय साधू शकाल. नोकरीत जशास तसं वागणं इष्ट ठरेल. आजचे काम आजच करण्याचा कटाक्ष पाळावा, ते उद्यावर ढकलू नका, ते होणार नाही.
मकर रास. कौटुंबिक सुखात भर टाकणाऱ्या गोष्टी घडतील. खर्चास पैशाची उपलब्धता राहील. सहल प्रवासाचा आनंद घ्याल. यानंतरची राशी कुंभ. इतरांच्या सल्ल्यातून पाहिजे तेच घ्यावे. कुणाकडून सहकार्याची अपेक्षा करू नका. एकला चलो रे अशी भूमिका ठेवा. काही कामानिमित्त प्रवास होईल. शेवटची रास मीन. आज तुम्हाला तुमच्या गुरुची कृपा लाभणार आहे. एखादी महत्त्वाची आनंदवार्ता तुम्हाला समजणार आहे. आज तुम्ही अध्यात्मात रमणार आहात. आणि आज जुगार सदृश्य व्यवहार टाळावेत. अर्थात जुगार सदृश्य म्हणजे एक्झॅक्टली जुगार नाही, पण ज्या गोष्टीतून तुम्हाला नफा संभवतो अशा गोष्टीत जर पैसे गुंतवणार असाल तर आज ते गुंतवू नका, तुमचं नुकसान होणार आहे. हे होतं 12 राशींचं राशी भविष्य. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा दिवस आनंदात जाओ. श्री स्वामी समर्थ.